वजन कमी करण्याच्या प्रोसेसमध्ये तुम्ही डाएट फॉलो करून कंटाळला आहात का? आवडते पदार्थ न खाणं, व्यायाम करणं या गोष्टींचा तुम्हाला फार कंटाळा आलाय का? खरं तर वजन कमी करायचं असेल तर या गोष्टी नियमितपणे फॉलो करणं फार गरजेचं आहे, तरच आपलं वजन कमी होतो. आणि वजन कमी करताना डाएट फॉलो करणं तर अत्यंत गरजेचं आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, काही चमचमीत पदार्थ खाऊन सुद्धा तुम्ही तुमच्या डाएटवरती चीट न करता वजन कमी करू शकता. येस, तुम्हाला जर तुमच्या जिभेचे चोचले पुरवायचे असतील आणि वजनही कमी करायचं असेल तर आपण आपल्या डाएटमध्ये पाच snacks चा समावेश करू शकता. हे जे snacks ऑप्शन्स आहेत ते हेल्दीसुद्धा आहेत आणि टेस्टीसुद्धा आहेत. हे जे पदार्थ आहेत ते तुम्ही संध्याकाळी जेव्हा छोटी भूक लागते ती भूक भागवण्यासाठी नक्कीच खाऊ शकता आणि यामुळे तुमचं वजनही कमी होईल. त्यामुळे तुमच्यासाठी ही एक विन विन सिच्युएशन ठरेल. हे पदार्थ नेमके कोणते जाणून घेऊयात. नंबर वन, मखाना. रिसर्चनुसार मखाना खाण्याचे अनेक फायदे आहेत. भाजून जरी मखाना रोज खाल्ला तरी शरीराला कार्ब्स, प्रोटीन्स, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सहज मिळतात. तसंच यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्मसुद्धा असतात, ज्यामुळे वजन कमी होण्यामध्ये मदत मिळते. शिवाय मखाने चवीला सुद्धा उत्तम असतात आणि खाताना सुद्धा छान क्रंची लागतात. नंबर टू, पोहे. महाराष्ट्रात नाश्त्यामध्ये प्रत्येकजण पोहे आवडीने खातो. पोहे हे एक हेल्दी ब्रेकफास्ट ऑप्शन आहे. यामध्ये कार्बोहायड्रेट्स, फायबर, लोह, विटॅमिन्स असतात. जर आपल्याला हेल्दी पोहे तयार करायचे असतील तर त्यामध्ये शेंगदाणे आणि भाज्या घालून तुम्ही हेल्दी पोहे तयार करू शकता. त्याचसोबत पोह्यांचा चिवडा हा सुद्धा एक बेस्ट ऑप्शन ठरतो. पोह्यांचा चिवडा तुम्ही स्वतःसोबत कुठेही कॅरी करू शकता आणि संध्याकाळी तो खाऊ शकता. यामुळे पोट भरल्यासारखं सुद्धा वाटतं आणि वजन कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होते. नंबर थ्री, पिस्ता. एक्सपर्ट्स प्रत्येक ड्रायफ्रुट्स खाण्याचा सल्ला देतात, पण पिस्ता खाल्ल्याने वजन कमी करण्यामध्ये मदत मिळते. पिस्त्यामध्ये फायबर आणि प्रोटीनसारखे पोषक घटक असतात, जे खाल्ल्यामुळे भूक लवकर लागत नाही, त्याचसोबत वजन सुद्धा कंट्रोलमध्ये राहतं. नंबर फोर, भाजलेले चणे. बरेच जण संध्याकाळी छोटी भूक भागवण्यासाठी भाजलेले चणे खातात. यामध्ये protein, fibre, manganese, folate, phosphorus, fatty acids, calcium, लोह आणि जीवनसत्व आढळतात, ज्यामुळे आरोग्याला अनेक फायदे मिळतात. मूठभर चणे खाल्ल्याने पोटही दीर्घकाळ भरलेलं राहतं, ज्यामुळे वजन कमी होण्यामध्ये मदत होते. Number five, popcorn. Popcorn हे फक्त मूवी बघायला गेल्यावरती थिएटरमध्ये खाल्ली जाणारी गोष्ट नाही किंवा हा एक टाइमपास नाही आहे, तर वजन कमी करण्यासाठी सुद्धा पॉपकॉर्न तुमची खूप मदत करू शकतं.
पॉपकॉर्नमध्ये कॅलरीजचं प्रमाण कमी असतं, त्याचसोबत फायबरचं प्रमाण जास्त असतं. जर आपल्याला छोटी भूक भागवायची असेल, शिवाय काहीतरी चटकदार खाण्याची इच्छा असेल तर पॉपकॉर्न हा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. अशा पद्धतीने स्वतःचं मन न मारून आणि जिभेचे चोचले पुरवूनही वजन कशा पद्धतीने तुम्ही कमी करू शकता, कोणते snacks ऑप्शन्स हेल्दी ठरतात हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.